आपल्या महाराष्ट्राच्या खाद्यपदार्थांमध्ये मस्त चमचमीत झणझणीत आणि छान अशी तर्रीदार मिसळपाव ही महाराष्ट्राची शान आहे. तर अशी ही महाराष्ट्राची प्रसिद्ध असलेली झणझणीत छान अशी तर्रीदार मिसळ बघता क्षणी सगळ्यांच्याच तोंडाला पाणी आल्याशिवाय राहणार नाही. एक स्पेशल वाटण तयार करून ही रेसिपी बनवली आहे, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. तर चला तर मग वेळ न घालवता एकदम अस्सल झणझणीत मिसळपावच्या रेसिपीला सुरुवात करूया. मिसळ बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर काही खडे मसाले भाजून मिक्सरला फिरून घ्यायचे आहेत. तर यासाठी इथे मी एक चमचा खसखस, एक चमचा धने, अर्धा चमचा शहाजिरा, एक चमचा सफेद तीळ, अर्धा चमचा जिरे घेतले. त्याचबरोबर एक चक्रफूल, दोन हिरवी वेलची, पाच सहा काळी मिरी, चार लवंगा, एक मोठी वेलची आणि दोन ते तीन दालचिनीचे लहान तुकडे घेतले. गॅसच्या स्लो फ्लेमवर एक कढई ठेवून त्यामध्ये हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत. हे मसाले जास्त वेळ न भाजता थोडा वेळ खरपूस होईपर्यंतच भाजायचे आहेत. मसाला खरपूस असा भाजत आल्यावर मसाल्याचा छान असा सुगंध सुटतो. हे मसाले भाजून झाल्यावर एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यास ठेवायचे. आता वाटण बनवण्यासाठी त्याच कढईमध्ये थोडेसे तेल घालून घेतले. तेल हलकेसे गरम झाल्यावर एक मोठा उभा चिरलेला कांदा यामध्ये घातला. हा कांदा या तेलामध्ये थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. कांदा तेलामध्ये परतून झाल्यावर त्यामध्ये पंधरा ते वीस लसणीच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचे तुकडे घालायचे. आलं आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत हे तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचे. आता यामध्ये एक लहान वाटी सुक्या खोबऱ्याचे काप करून घालायचे. वाटणामध्ये शक्यतो सुकं खोबरंच वापरायचे, त्यामुळे मिसळला खूप छान अशी चव येते. आता हे सर्व व्यवस्थित भाजून झाल्यावर यामध्ये चिरलेले दोन टोमॅटो घालायचे. हे टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत यामध्ये परतून घ्यायचे. टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी यामध्ये तुम्ही थोडेसे मीठ घालू शकता. आता हे सुद्धा सर्व डिशमध्ये काढून थंड होण्यास ठेवायचे. सुरुवातीला भाजून घेतलेले मसाले हे थंड झाल्यावर आता मिक्सरला आपण फिरून घेऊया. मिक्सरमधून हे मसाले एकदम बारीक करून घ्यायचे. आता हे मसाले बारीक करून झाल्यावर यामध्ये तेलात परतलेले कांदा, खोबरं, आलं लसूण आणि टोमॅटो हे सर्व बारीक करून घ्यायचे. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. या वाटणामध्ये टोमॅटो असल्याने टोमॅटोच्या ओलसरपणामुळे पाणी लागणार नाहीये. तुम्हाला जर वाटणामध्ये पाणी हवं असेल तर तुम्ही थोडेसे घालू शकता. अशा प्रकारे वाटण हे एकदम बारीक करून घ्यायचे. हे बारीक केलेले वाटण मिसळमध्ये छान असं मिक्स होतं. आता आपण इथे मटकी शिजवून घेणार आहोत. त्यासाठी गॅसच्या मिडियम फ्लेमवर कढई ठेवून त्यामध्ये दोन चमचे तेल घातले. तेल थोडे गरम झाल्यावर त्यामध्ये एक चमचा राई, एक चमचा जिरे आणि पाव चमचा हिंग घालून दोन लहान कांदे बारीक चिरून घातले. आता हे कांदे थोडा वेळसाठी तेलामध्ये परतून घ्यायचे. कांदे हलकेसे मऊ झाल्यावर यामध्ये सात आठ लसणीच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत.
नंतर पाच सहा कढीपत्त्याचे पाने घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून अर्धा चमचा हळद घालूया. कोथिंबीर बारीक चिरून या तेलामध्ये परतण्यास घातली की या कोथिंबीरचा छान असा सुगंध या मिसळला येतो. आता वरून अडीचशे ग्रॅम भिजलेली मटकी यामध्ये घालून घेऊया. मिसळमध्ये मटकी घालताना रात्रभर भिजलेली मटकी न घालता मटकीला चांगले मोड येऊ द्यावे, मगच ती मटकी यामध्ये घालावी. मोड आलेल्या मटकीमुळे मिसळ ही छान अशी टेस्टी होते. तर तुम्ही इथे बघू शकता छान असे मटकीला मोड आलेले आहेत. मटकीसुद्धा थोडा वेळ ह्या कांद्यामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. आता इथे मी दीड तांब्या वरून पाणी घालून घेते. सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सर्व पुन्हा मिक्स करून घेऊ. आता या कढईवर झाकण ठेवून सात ते आठ मिनिटांपर्यंत शिजत ठेवायचे. मटकी शिजायला जास्त वेळ लागत नाही, ती पटकन शिजली जाते. तर तुम्ही इथे बघू शकता मटकी इथे मस्त शिजून तयार झाली आहे. मटकी ही शिजताना बोटाने प्रेस होईल एवढीच मटकी शिजली पाहिजे, जास्त मऊ अशी शिजायला नको. जर तुम्हाला कुकरमध्ये मटकी शिजवायची असेल तर कुकरच्या दोन शिट्यांमध्ये मटकी चांगली शिजेल. आता ही सर्व मटकी एका भांड्यामध्ये काढून घेऊया. इथे आता आपलं वाटण तयार झालेलं आहे, त्याचबरोबर मटकीसुद्धा शिजून तयार आहे. आता आपण मिसळ बनवायला सुरुवात करूया. गॅसच्या मिडियम फ्लेमवर कढई ठेवून त्यामध्ये अर्धी वाटी तेल घालायचे. ह्या रेसिपीसाठी तेल जरा जास्तच लागतं. जर का तुम्हाला तेल कमी हवं असेल तर कमीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तेल थोडं गरम झाल्यावर यामध्ये आपण सुरुवातीला जे वाटण केलं होतं ते घालून घ्यायचे. हे वाटण या तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचे. वाटण चांगलं तेलामध्ये परतून घेतल्यावर यामध्ये दोन चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि दोन चमचे कश्मीरी रेड चिली पावडर घालायची आहे. कश्मीरी रेड चिली पावडर तिखट नसून आपण यामध्ये थोडंसं कलर येण्यासाठी घातलेली आहे. आता हे सर्व मसाले आपण या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. थोडा वेळसाठी हे मसाले तेलामध्ये परतून झाल्यावर आता यामध्ये शिजलेली मटकी घालून घ्यायची आहे. मटकीसुद्धा यामध्ये चांगली मिक्स करून थोडे पाणी ॲड करून घेऊया. आता मी ज्या भांड्यामध्ये मटकी ठेवली होती त्या भांड्यामध्ये थोडेसे पाणी घालून ते पाणी ह्यामध्ये ॲड करून घेते. त्याचबरोबर ज्या मिक्सरच्या भांड्यात वाटून घेतले होते त्या भांड्यात पाणी घालून ते वाटणाचं पाणी यामध्ये घातले. तरीसुद्धा या मिसळमध्ये अजून पाणी हवं असल्यास अजून थोडे पाणी ॲड करून घेतले. तुम्हाला मिसळ जेवढी पातळ पाहिजे त्यानुसार यामध्ये पाणी ॲड करायचे. आता वरून चवीनुसार मीठ घालायचे. मीठ आपण मटकी शिजत असताना घातल्याने आता मिसळमध्ये मीठ जरा कमीच घालायचे. तर अशी आपली चमचमीत झणझणीत आणि तर्रीदार अशी मिसळ बनवून तयार झाली आहे. मिसळ ही थंड झाल्यावर त्यावर छान अशी तरी येते. तर इथे मस्त अशी मिसळवर तरी आलेली आहे. तर अशा झणझणीत आणि छान अशा रेसिपींसाठी Jyoti Paripurna रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. मस्त खा, स्वस्त रहा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.